स्त्रियांकडे उपजत काही क्षमता असतात, त्याचा वापर करून महिला विविध क्षेत्रात उत्तम करिअर करू शकतात. स्पर्धेच्या युगात मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करण्यासाठी महिलांनी धडपड केली पाहिजे, असं आवाहन प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगच्या संचालिका सविता पाटील यांनी केलं. Kolhapur जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आयोजित महिला दिनाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
Kolhapur जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं महाराणी ताराराणी यांची 350वी जयंती आणि जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम झाला. प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगच्या संचालिका सविता पाटील आणि जायंट्स ग्रुपच्या बबिता जाधव यांच्या हस्ते जिल्ह्यातील 25 गुणवंत शिक्षिका आणि मुख्याध्यापिकांचा सत्कार करण्यात आला. शालेय उपक्रमाबरोबरच मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या शिक्षकांची माहिती मनीषा यादव आणि हर्षदा गोसावी यांनी दिली. मरणोत्तर अवयवदान, नेत्रदान आणि त्वचादान संकल्पाबाबत बबिता जाधव यांनी माहिती दिली. तर सर्वच क्षेत्रामध्ये महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय असं सविता पाटील यांनी सांगितलं. यावेळी संविधानाच्या प्रवासाबाबत चित्रफीत सादर करण्यात आली. कार्यक्रमाला उमा जाधव, राजश्री चौगुले यांच्यासह शिक्षिका उपस्थित होत्या.